राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस मुंबई क्रिकेट अध्यक्ष त्यांचे सभेत सहकारी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव ज्यांनी जागतिक पातळी नेलं ते सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले नामवंत खेळाडू मुंबई क्रिकेटचे सर्व पदाधिकारी आदिवाजी आणि तेव्हा हा एक छोटासा अतिशय सोळा या ठिकाणी आयोजित केला आहे हे स्टेडियम मानखेरी साहेबांच्या नावाने आपण केलं मला आठवतं त्या काळामध्ये मी महाराष्ट्राचा सेज्या खात्याचा मंच करतो आणि ही जागा देण्यापासून सेज उभं करण्याच्यासाठी मानखे यांचे कष्ट होते आम्हाला सगळ्यांची साथ त्यांना होती आणि त्याच्यामध्ये काही नावांत क्रिकेट येत त्यांचं योगदान मोठं होतं याच्यामध्ये फॉले उभे घे आणि त्यांच्या त्या काळाचे अन्य सरकारी यांचं स्मरण हे फक्त चांगलं करावं लागेल नंतरच्या काळामध्ये या स्टेडियमची एक इतिहास आहे की एका मॅचेसमध्ये निर्णया मदभेद झाली आणि त्याचा परिणाम क्रिकेटच्या संबंधी असता असलेल्या लोकांनी स्टेडियम सोडलं आणि ते ग्राउंडमध्ये शिकले नंतर स्टेडियमकडे त्यांचं लक्ष ले, होलं आणि हे स्टेडियम उद्ध्वस्त केलं आणि त्यावेळेला साधिकच नंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा हे उभारण्याचं काम करण्याचं आव्हान मुंबई क्रिकेट असोसिएशननं ठरलं पण आनंद आहे की मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या काही उद्योग उद्योगसमूहाने आवडती आर्थिक सहाय्य करण्याची भूमिका घेतली आणि त्याचा फायदा हे स्टेडियम पुन्हा एकदा वर्ल्ड कप सुरू होण्याच्या आधी आपण या ठिकाणी उभं करू शकतो स्टेडियम उभं राहिलं खेळाच्या संबंधित कर्तृत्व आपले खेळ दाखवतच आहेत प्रश्न आला નિમિત્તાને કહી સર કાયમ હોઈ એ વિજય વસંત ન સુલ ગાવસકર પેંચરકર રવિ શાસ્ત્રી અસતી અને અન્ય નામંત્રી તેમગદાન એ ક્ષેત્રાદે आंतरराष्ट्रीय फातल्यची नोंद अभिमानानं मुंबईने करावी आणि त्यांच्या नावानं काही ठिकाणी नाम करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला त्याला धरून आणखी आपण काही नवीन उपक्रम हातामध्ये घेतो भारताचा यशस्वी कप्तान म्हणून नाव या देशाच्या तरुण स्त्रीच्या घराघरात पोहोचले आणि <सथी> हे भारताचं वैभव त्यांच्या कर्तृत्वानं कष्टानं आणि उत्तम ठेवानं जी दिलं ते मुंबईकरांना अभिमान वाटणार आहे आणि मी त्याची आठवण कायम राहिली हो मुंबई क्रिकेट या संस्थेचा मी आहे की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होती आणखी एक दोन तीन गोष्टी आपल्याला करायचं आणि ते येत्या काही पुढे होते एक आंतरराष्ट्रीय खातरी होतं तिथेचं म्युझियम ते या ठिकाणी आपल्याला करायचे त्याच्या कामाची सुरुवात केली आहे सवण क्रिकेटचा आणि मुंबई क्रिकेटचा इतिहास त्या म्युझियममध्ये असेल त्या इतिहासामध्ये या नामवंत व्यक्तीने देशाचा नावलौकिक मुंबईचा नावलौकिक वाढवला संबंधीचं चित्रण त्या ठिकाणी असेल आणि जो काही मुंबई क्रिकेटचा इतिहास आहे त्याचं दर्शन जो कोणी क्रिकेटच्या संबंधी असता असेल इथे येईल त्याला वागण्याच्या संबंधीची सुविधा ही त्या ठिकाणी दिली जाईल त्याला धरूनच एक क्रिकेटचं एक नवीन शॉप क्रिकेटच्या संबंधीच्या वस्तू क्रिकेटच्या संबंधीच्या सगळ्या गोष्टी या स्मरण म्हणून कुणाला घेऊन जायच्या असतील तर त्या विक त्याची विक्री ही करण्याच्या संबंधीचं शॉप हे या ठिकाणी उभं राहिले नाही माझी खात्री आहे की या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही गोष्टी ह्या बघितल्याच पाहिजे असं वाटतं त्याच्यामध्ये त्यांच्या असा एकंदर दौऱ्यामध्ये हा एक आयटम या ठिकाणी असेल की तो हे या ठिकाणी येईल आणि सीरियम म्युझियम आणि मुंबई क्रिकेटचा इतिहास हा फावून जाईल ती सुविधा आपण या ठिकाणी करतो आणि हे करण्याच्यासाठी आपण जी फावलं जातील त्याच्यासाठी मुंबई क्रिकेटमध्ये अनेक वर्ष त्याच्याची अपेक्षा न करता अनेक क्लब आणि हे उत्तम दिशेने चालवणारे आमचे सगळे सहकारी आमच्या सगळे क्रिकेटही असतात यांच्या दृष्टीनं हा एक उत्तम प्रकारचा खर्च खरिंदा या ठिकाणी कायमचा उपलब्ध केला जाईल आणि तो लोक त्याचं स्वागत करतील याची मला खात्री आहे आता या सगळ्या नावामध्ये माझं नाव का राहतं मला माहिती आहे मी सांगत होतो की इत्यादी खूप मर्यादित ठेवा नंतर त्यांनी भूमिका घेतली ॲडमिनिस्ट्रेटर यश यशात सुंदर कुठेही संबंध झाला पाहिजे आणि म्हणून शेवटी हा निर्णय मुंबई असोसिएशनने घेतला मी त्यांचा आभार आहे आणि त्यांना एवढंच सांगेन की आपला हा जो जुना निर्बंध आहे तो कायमचा राहील या संस्थेच्यासाठी या वास्तूच्यासाठी आणि या खेळाडूंच्यासाठी अखंड काही करण्याच्या संबंधीची जबाबदारी हा वाज सगळ्यांच्या जी असेल ती जबाबदारी फेण्याच्यासाठी राहणार नाही एवढा विश्वास याची घरी मी देतो आणि माझे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आत्ता साम टी व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका